लाईफ पार्टनर बनूनच जाल. कारण असं होऊ शकतं, एका रूममध्ये जेव्हा एक बाई आणि माणूस जेव्हा एकत्र राहू शकतात तेव्हा त्यांच्यामध्ये मैत्री तरी होतेच ना गं. मग मला असं वाटतं की तुमचं भांडण नाही पण तुमच्यामध्ये मैत्री तर होईलच, बघून घे तू. कारण पार्थचा स्वभाव असा आहे ना काव्या की त्याच्या कोणीही प्रेमात पडू शकतं. मला तर जिजू खूप आवडतात. तेव्हा काव्या म्हणते हो का, मला जास्त अक्कल शिकवू नकोस, तू शांत बस आणि तू ज्या कामासाठी आली ना त्याचं बघ, बाकी पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करूच नकोस अनिशा. मग आता अनिशा म्हणते की बरं ठीक आहे. त्याच वेळेला पार्थ तिथे येतो आणि एकटक आता काव्याकडे बघत असतो, कारण काव्याने आज ते स्पेक्स घातलेले असतात जे पार्थने बनवून आणलेले असतात. कारण पार्थ एक दिवशी बेडवर बसतानाच तिचे स्पेक्स तुटलेले असतात आणि तिला कुठेतरी असं वाटू लागतं की याला जर माझ्याबरोबर मैत्रीच करायची आहे तर याने माझे स्पेक्स तरी रिपेअर केले असते, पण त्याने तेवढंही केलेलं नाही आहे. मग आता पार्थ काहीच म्हणालेला नसतो, पण काव्य जेव्हा ते स्पेक्स उचलून बघते तेव्हा तिच्या लक्षात येतो की यांनी मला न सांगता माझे स्पेक्स रिपेअर करून आणलेले आहेत. मग आता तिला बोलायला काही जागाच उरत नाही, ती आता गप्पच बसते. पुढे आता मानिनी आणि नंदिनी यांचं बोलणं चालू असतं की पिहूला खूपच त्रास होतोय आणि म्हणूनच त्यांनी त्या काउन्सिलरला बोलवलेलं असतं. आता ही काउन्सिलर फार हुशार, तिने आता एक गेम खेळून अंदाज काढलाय की पिहूच्या नक्की मनात चाललंय तरी काय, ती इतकी का घाबरली आहे, तिचं घाबरण्यामागचं कारण कोण आहे, हे सगळं आता त्यांनी इन्क्वायरी केलेली असते. आता त्या काउन्सिलरला बरोबर माहिती असतं की लहान मुलांना कसं बोलायचं आणि कसं त्यांच्या मनातून काढायचं. पण पिहू मात्र खूपच बिथरलेली असते, कारण काउन्सिलर तिला एक गेम खेळून तिच्या मनातलं काढण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला का ह्या पिहूने भीतीचं कार्ड उचललेलं असतं. मग आता भीती हा शब्द आल्यामुळे त्या काउन्सिलर पिहूला विचारतात की तुझ्या मनात कसली भीती आहे, कोणाबद्दल भीती आहे, हे सांग ना बाळा मला. असं गोड गोड बोलून तिच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. पण पिहू मात्र खूपच घाबरलेली असते, कारण तिला आज ते बोलणं आठवतं की कशा प्रकारे वसू आत्याने तिला हाताला धरून धमकावलं होतं आणि बजावून सांगितलं होतं की हे बघ पिहू, तू जर माझं सत्य घरच्यांसमोर आणलंस तर लक्षात ठेव, हे घर माझ्या नावावर आहे आणि म्हणूनच मी तुझ्या आईबाबांसह या सगळ्या कुटुंबाला इथून घरातून बाहेर हकलून देईल. त्यामुळे तुझं तोंड आता बंद ठेवायचं, घरात म्हणजे कोणाला सांगायचं नाही. तुला ही गोष्ट समजली आहे ना की नंदिनीला लग्नातून मीच किडनॅप केलं होतं दीपकला हाताशी धरून, तू आत्ताच म्हणालीस ना. मग आता एक लक्षात ठेव, ही गोष्ट कोणालाच सांगायची नाही, मला प्रॉमिस कर बरं. तेव्हा आता पिहूने वसुआत्यांना प्रॉमिस पण दिलेलं असतं, म्हणून वसुआत्या वेगळ्याच मूडमध्ये असतात, कारण त्यांना असं वाटतं की आता आपले चोरी कोणी पकडणार नाही आणि आपण ड्रामाच करत राहू. पण पुढे आता असं होतं की आरती चालू असते गणपतीची आणि गणपतीची आरती चालू असतानाच तिथे जीवा येतो आणि आता नंदिनी खूपच मनापासून देवाजवळ एक विनंती करत असते, एक मागणी घालत असते देवाला की देवा, माझं तुझ्याकडे एकच मागणं आहे की काउन्सिलर आलाय पण त्या काउन्सिलरला पिहू काहीच उत्तरं देत नाही आहे. तेव्हा आता पिहूच्या मनात नक्की काय चाललंय, तिच्या वागण्या बोलण्यात इतका बदल कोणत्या गोष्टींमुळे झालाय हे आता त्या काउन्सिलरला तरी लवकरात लवकर कळू दे, किंवा मग मी पिहूला आता भेटणार आहे आज, तेव्हा तिला अशी बुद्धी दे की मा माझ्यासमोर तरी काहीतरी खरं बोलण्याची.
त्यामुळेच आता नंदिनी देवाला खूपच विनवणी करू लागते आणि जीवा हळूच तिच्या बाजूला येऊन उभा असतो. तोही आता नंदिनीचं बघून डोळे बंद करून देवाची प्रार्थना करत असतो. आणि मग आता जीवा एकटक तिच्याकडे पाहू लागतो, कारण त्याला पण देवाला एक मागणी घालायची असते, ती म्हणजे नंदिनी माझ्याकडे हसतच नाही, माझ्याबरोबर ती बोलायला एकदमच कठोर भाषा वापरते, तेव्हा आता मला तिच्याबरोबर मैत्री करायची आहे. म्हणजे नंदिनीने आता माझा किती अपमान केला, किती मला दूर लोटण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा मला तिची मैत्री हवी आहे आणि तिची मैत्री मिळवण्यासाठी मी तिचा राग नाही तर तिच्याशी प्रेमाने बोलणार. माझ्या आता वागण्या बोलण्यात बदल होणार आहे, कारण मी आत्ता नाही तर आधीचा का जीवा बनणार आहे. कारण नंदिनी आधी माझ्या मागे पुढे सतत फिरायची, पण मला तिची किंमतच नव्हती, कारण माझ्या मनात फक्त काव्या होती. माझ्या एक्स गर्लफ्रेंडला मी विसरलोच नाही, पण आलेल्या वर्तमानाशी मी चुकीच्या पद्धतीने बिहेव केलेला आहे आणि त्यामुळेच आज मला हा दिवस बघायला मिळाला आहे. पण आज जीवाने मनापासून ठरवले की नंदिनीचा राग नाही तर तिला सॉरी बोलून संयम ठेवून तिचं मन जिंकण्याचा पुरेपूर मी प्रयत्न करणार. जेव्हा तो देवाला असं साकडं घालून बोलत असतो त्याच वेळेला एक फुलाने कौल दिलेला असतो, तेव्हा जीवाला मात्र खूपच भारी आनंद वाटत असतो, कारण त्याला असं वाटतं की म्हणजे देवाला पण हेच मान्य आहे आणि म्हणूनच देवाने मला कौल दिलेला आहे. तो खूपच खुश होतो. पुढे आता रम्या आणि पिहूचं बोलणं चालू असतं वसूचं. सॉरी, ह्या वसू आत्या रम्याला असं म्हणत असतात की रम्या, आता आपल्याला टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही आहे, कारण आता ती काउन्सिलर आली हे ठीक आहे, पण त्या पिहूकडून मी प्रॉमिस घेतले, ते म्हणजे असं की तू घरात कोणालाच काहीच सांगायचं नाही माझ्याबद्दल, आणि जर सांगितलंस तर तुझ्या आईवडिलांसह मी या घरच्यांना घराबाहेर हाकलून देईल. अगं रम्या, त्यावेळेला पिहू इतकी घाबरली होती ना, तर डायरेक्ट हातापाय पडायला लागली माझी. मला काय म्हणाली माहिती ती पिहू, आत्या प्लीज ना, मी नाही सांगत तुमची गोष्ट कोणाला, पण असं घरातून कोणालाच बाहेर काढू नका प्लीज आत्या. मग मी म्हणाले की ठीक आहे, मी नाही कोणाला बाहेर काढणार, पण त्या बदल्यात तू तोंड बंद ठेवायचं, बरोबर ना? मग असं वचनसुद्धा घेतलेलं असतं पिहूकडून. आणि म्हणूनच आता वसू आत्या रम्याला हसून हसून सांगत असतात की आता आपल्याला इतकं घाबरण्यासारखं काही नाही आहे, पण ती जी काउन्सिलर आली ना तिचा बंदोबस्त करावा लागेल. म्हणजे कसं, ह्या काउन्सिलर लोकांचा काही भरोसा नसतो ना गं, कशावरून पिहूला खरं सांगायला भाग पाडणार नाही. त्यामुळे आपण आता काहीतरी प्लॅन करूयात की जेणेकरून ही काउन्सिलर घरी यायलाच नाही पाहिजे. म्हणूनच रम्या आणि वसूचा एक प्लॅन चालू असतो की काल ती काउन्सिलर आली होती, तिचं एक सेक्शन पण झालेलं आहे, तेव्हा दुसरा सेशन आहे आणि आपण तिला इथून येऊ न देण्यासाठी प्रयत्न करूयात. तर रम्या आणि वसूचं असं बोलणं चालू असतं. पुढे आता ही नंदिनी पिहूच्या रूममध्ये आलेली असते, कारण त्या काउन्सिलरने असं सांगितलेलं असतं की पिहूच्या मनात कसली तरी भीती भरली आणि ती भीती काढण्यासाठी आपल्याला खूप गोड बोलून संयम ठेवून अजून काही सेशन घ्यावे लागतील, कारण ह्या कमी दोन ते तीन सेशनमध्ये मला नाही वाटत की सत्य समोर येईल, ती नाहीच खरं सांगणार, कारण ती कोणत्या तरी दडपणाखाली आहे असं काउन्सिलर नंदिनीला बोलून गेलेले असतात. आणि त्यामुळेच नंदिनीने आज ठरवलेलं असतं की आज काहीही झालं तरी मला पिहूला एकदा भेटून तिच्या मनात नक्की काय चाललं हे विचारावं लागेल, कारण त्या काउन्सिलर असं म्हणाल्या की तुझी भीती पिहूच्या मागे जी भीती आहे त्याच्यामध्ये तुझं नाव आहे. कारण तिला मी विचारलं की भीतीचा अर्थ काय, तेव्हा ती म्हणाली की नंदिनी ताई.
मग नंदिनीला अजूनच भीती वाटत असते. ती म्हणते की पिहूने माझं नावच का घेतलं असेल? मी तिला आत्तापर्यंत इतका जीव लावला, पण नक्की तिने माझं नाव घेतलं आहे म्हणजे माझ्या नक्की जीवाला काही धोका वगैरे आहे की काय? म्हणूनच ती आता पिहूच्या रूममध्ये आलेली असते आणि पिहू एकटीच असते. तेव्हा आता नंदिनी तिला विचारते की पिहू बाळा, कसं होतं आजचं सेशन? त्या मॅडम तुला आवडलं का नाही, म्हणजे तुला कसं वाटलं त्यांच्याबरोबर? तेव्हा पिहू म्हणते की छान वाटलं, किती छान बोलतात त्या, माझ्याबरोबर गेम पण खेळतात, खूप छान आहेत त्या. तेव्हा ना नंदिनी म्हणते की हे बघ बाळा, त्या आता तुझ्यासाठी रोज इथे येणार आहे, तू असं समज की तुला एक नवीन फ्रेंड मिळाली आहे. पण बाळा मला सांग जरा की तू इतकी का घाबरली आहेस आणि तू त्या डॉक्टरांना असं का म्हणाली की नंदिनी ताई? त्याच वेळेला आता पिहू पुन्हा घाबरू लागते, कारण आता तिला नंदिनीला काहीच सांगायचं नसतं. पण नंदिनी आता खूपच तिला म्हणजे आग्रह करायला लागते की प्लीज पिहू मला सांग ना गं काहीतरी, प्लीज ना पिहू मला सांग ना, तू माझं नाव का घेतलं? अशी कोणती गोष्ट आहे की ती माझ्याबद्दल आहे? मला पण समजू दे ना माझ्याबद्दल नक्की असं काय आहे. आणि याच्यात काय घाबरू वगैरे नको, मी काय लगेच कोणाला सांगायला जाणार नाही आहे. तुला जर असं वाटत असते की मी घरच्यांना बोलेल वगैरे, पण प्लीज मला सांग ना की तू माझं नाव का घेतलं काउन्सिलरसमोर? मग आता असं बोलल्यावरती पिहू विचार करते मनातून, मी ताईला आत्ताच सांगितलं असतं, पण कसं सांगू? जर मी ताईला सांगितलं तर ताई घरात सगळ्यांना सांगेल आणि मग घरातले सगळे वसुआत्यांना ओरडतील आणि मग वसुआत्या रागाच्या भरात सगळ्यांना घराबाहेर हकलून देईल. नाही नाही, मी नाही सांगू शकत नंदिनी ताईला, असं म्हणून ती पळून जाते. मग आता नंदिनी म्हणते की ही का लपवतीये, पण ही का सांगत नाही आहे सत्य? आणि ही माझ्याशी इतकी क्लोज होती पण आजकाल मलासुद्धा घाबरते. त्यामुळे नंदिनीला काही समजत नसतं. पण पुढे आता असं होतं की काउन्सिलरचा दुसरा सेशन असतो आणि मग आता काउन्सिलर पिहूबरोबर एकदम क्लोज होऊन बोलायला लागतात की काल तुम्हाला उत्तर दिलेलं नाही आहे बाळा, आज सांग ना तुला कोणत्या गोष्टीची भीती वाटते? आपला कालचा प्रश्न राहिला आहे ना अजून, हे बघ तू जर ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं ना की मग आपल्याला दुसरा सेशन खेळायचा आहे आणि तो पहिल्या सेशनपेक्षा खूप वेगळा आणि छान आहे, खूप भारी गेम आहे, मला बघायचं आहे की तू विनर होतेस की नाही. मग पिहू आता मनात विचार करते की एकदा सांगून देऊ का यांना? नाही म्हणजे काय होणार आहे सांगितलं तरी, ह्या तर बाहेरच्या आहेत ना, आणि आणि मग मी काय इतकं टेन्शन घेते, असं आता ही म्हणत असते पिहू. मग आता पिहूही सांगणार असते पण पुन्हा ती खूपच घाबरते, कारण तिथे वसुआत्या आलेल्या असतात. त्या मुद्दामून आलेल्या असतात राऊंड मारायला, कारण त्यांना माहीत असतं की ह्या डॉक्टर आता म्हणजेच काउन्सिलर आता काहीतरी पिहूला प्रश्न विचारत असतील आणि पिहूचा पूर्णपणे गोंधळ झालेला असेल, म्हणूनच ते अचानक आलेले असतात. तेव्हा आता वसुआत्यांना पाहून पिहू पुन्हा अशी घाबरलेला चेहरा घेऊन तिथून निघून जाते. मग आता काउन्सिलर नंदिनीला येऊन सांगतात की मॅडम अहो पिहू काही बोलायलाच तयार नाही, खूपच तिच्या मनात भीती भरली. तेव्हा मी काय सांगते, तुम्ही तिच्या मनातलं थोडंफार काढत जा ना, तिला जर एकत्र एकांत बसून ती तुम्हाला खूप मानते ना, तिने तुमचंच नाव घेतले नंदिनी ताई म्हणून, तेव्हा तुम्हीच विचारपूस करा तिची. मग आता लगेच नंदिनी ही पिहूकडे जाते आणि म्हणते की पिहू बाळा, अगं तू इतकी का घाबरली आहेस, तू माझं नाव का घेतलंस, मला सांग आता की तू इतकं घाबरण्यामागे माझं मी काय केले, मी तुला त्रास दिला का? तेव्हा आता पिहू म्हणते की नाही ताई, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. आता पिहू पूर्णपणे इमोशनल झालेली असते आणि नंदिनी मुद्दा म्हणून स्वतःच्याच विरोधात बोलतीये हे काही पिहूला पटत नसतं, कारण नंदिनी खूप चांगली आहे आणि ते पिहूला आता असं वाटतं की आपण आपल्या मनातलं सत्य नंदिनी ताईला सांगावं. म्हणूनच आता नंदिनी ही वाट बघत असते. त्याच वेळेला पिहू तिला म्हणते की नंदिनी ताई, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, कारण आज मी तुम्हाला सांगू, तुमचं लग्न मोडलं त्या दिवशी दीपक तिथे आला होता आणि ह्या दीपकबरोबर वसुआत्यांनी डील केलं होतं, म्हणजे तुम्हाला किडनॅप करण्यामागे वसुआत्याचा हात होता असं आता ही नंदिनीला समजतं. त्यामुळेच घरात खूप मोठा धक्का बसतो. प्रेक्षकांनो, आता नंदिनी सगळ्या घरच्यांना हा प्रश्न घेऊन आता वसुआत्यांसमोर उभी असते. देवाची आरती करून देवाला आरती देण्यासाठी ती मुद्दामूनच पहिला मान वसुआत्याला देते आणि वसुआत्याला असं म्हणते की काय हो वसुआत्या, जर दुश्मन हा घरातच असेल तर? तेव्हा आता ही वसुआत्या खूपच घाबरते आणि लगेचच त्याचा जबाब द्यायला लागते. ती म्हणते की काय, हे कसं शक्य आहे, दुश्मन घरातच? अरे आणि हा प्रश्न तू मला का विचारतेस? त्याच वेळेला नंदिनी आता वसुआत्यांना असं म्हणतात की कारण आमचा संसार उद्ध्वस्त करण्यामागे तुमचा हात आहे. मला किडनॅप करून त्या गायकवाड तुम्हीच त्या दीपकला हाताशी धरून मला किडनॅप करायला सांगितलं होतं, बरोबर ना? अहो तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय मिळालं हे करून? हे बघा, मी खूप संयम ठेवला आणि परत तुम्ही माझ्या शांत राहण्याचा फायदा बिलकुल घेऊ नका. मी खूप संस्कारी मुलगी आहे. अहो आनंद आश्रममध्ये आमचं हेच काम असतं की मोडलेल्या जोडप्यांचे विवाह जुळवून आणायचे आणि थोडंफार तर भांडणं सगळ्यांमध्येच होतात आणि तुम्ही असं का म्हणजे बोलत आहात? तेव्हा आता झालं.
मम्मी मला शाळे
तेव्हा आता प्रेक्षकांनो, थांब एक मिनिट.
मग लाईट चालू करून घे ना.
तेव्हा आता प्रेक्षकांनो, पुढे काय काय होणार आहे आपल्याला बघायचंच आहे, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. आणि तुम्हाला अजून ह्या रिव्ह्यूबद्दल काही बोलायचं असेल तर तुम्ही बिंदास बोलू शकताय, पण तुम्ही जे कमेंट बॉक्समध्ये लिहिताय ना प्रेक्षकांनो की आम्हाला ह्या सिरियलचा रिव्ह्यू, त्या सिरियलचा रिव्ह्यू, तर इतकं शक्य नाही आहे प्रेक्षकांनो मला दाखवणं आणि ते अलाउड पण नाही आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो प्लीज समजून घ्या. रोज तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या आवडीच्या सिरियलचं जे काही सांगत आहात कमेंटमध्ये, तर तसं नाही होऊ शकत. तर आपण भेटूया उद्याच्या भागात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनच्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या नवीन रिव्ह्यूमध्ये. धन्यवाद.
मम्मी.